सर्वांना जोहार, जय आदिवासी. मी डॉक्टर कैलास वसावे. महाराष्ट्रातले आदिवासी विधानसभा निवडणुकीत विकले गेले, प्रचंड भरमसाठ पैसा खर्च करून आदिवासी मतदारांना विकत घेतले गेले अशा चर्चांना ऊत आलेला असताना आदिवासी मतदारांचा या विधानसभा निवडणुकीत नेमका कल काय होता, जे निवडलेले उमेदवार आहेत त्यांच्या कुठल्या अशा गोष्टींवर चर्चा झाली आणि एकूणच आदिवासी मतदारांचा नेमका प्रभाव जो आहे तो निवडणुकीवर कसा प पडला आणि हे जे काही उमेदवार निवडलेले आहेत त्यांना आदिवासींनी कुठल्या गोष्टी बघून मतं दिली याच्यावर मी विश्लेषण करण्यासाठी आपल्या पुढं उभा आहे. परंतु ज्यावेळी आपण महाराष्ट्राचा विचार करतो त्यावेळी महाराष्ट्र हा भारतातल्या लोकसंख्या बहुल आदिवासी प्रदेशांपैकी एक आहे आणि जे राजस्थानमध्ये झारखंड मुक्ती मोर्चानं करून दाखवले किंवा बऱ्याचशा रा आदिवासी राज्यांमध्ये ज्यावेळी आदिवासी एकतेची अस्मितेची चर्चा होते त्यावेळी एवढ्या मोठ्या प्रदेशात आदिवासी मतदार जो आहे तो विखुरला गेला आणि प्रचंड ज्या लोकांना आदिवासी मतदार विरोध करत होता, युवक शिक्षक लोक विरोध करत होते, तेच लोक कसे निवडून आले यावर खूप मोठ्या चर्चा होत असताना मी या ठिकाणी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून काही चर्चाचे जे काही मुद्दे आहेत ते मांडण्यासाठी येतो आहे. अशा वेळी आदिवासी अस्मिता, अस्तित्व आणि संस्कृती आणि जलजंगल जमिनीची लढाई आदिवासी लढतो आहे आणि ह्या लढाईवर आधारित आमच्या देशात आमचे राज्य आमू आबुआ देशुम आबुआ राज म्हणून ज्या बिरसा मुंडांनी लढाईचा नारा दिला होता, उलगुलान दिला होता, त्या उलगुलानाचा नेमका काय परिणाम होतो आणि एकूणच आदिवासी प्रदेशात गेल्या अनेक वर्षाची अधि अधिकाराची लढाई किंवा हक्क अधिकाराप्रतीची जागृती पाहिली तर आदिवासी बऱ्यापैकी जागृत दिसतो. परंतु ज्यावेळी राजकारण येते त्यावेळी आदिवासींचा जो काही वापर आहे तो मतांसाठी केला जातो आणि ज्यांना पैसे देऊन म्हणा किंवा इतर गोष्टीमुळं आहे तो मताचा हा जो अधिकार आहे तो भूलथापांना बळी पडून दिला जातो. अशा वेळी महाराष्ट्रात निवडणुकीच्या मही काही महिन्यापूर्वी जे महत्त्वाचे मुद्दे होते ज्याच्यात पेसा भरती असेल, आदिवासी आरक्षणाचा विषय असेल, आदिवासी नोकऱ्या, शिक्षण आहे, आदिवासी हक्कांचा पैसा आहे, डी बी टी आहे, आदिवासी जमिनींचं हस्तांतर, बिगर आदिवासी समाजाचे आदिवासीवर होणारे अतिक्रमण, बोगसांचे दाखले असो, सरकारांचा आदिवासी विषय असलेला नकारात्मक जो काही रवैया आहे तो असो, असे अनेक मुद्दे जे आहेत ते आदिवासी राखीव मतदारसंघात चर्चले जात होते आणि बऱ्यापैकी आदिवासींसाठी लढणारे उमेदवार आपण निवडून द्यावे असा एक जो समज होता तो आदिवासींमध्ये होता. परंतु हे सगळं होत असताना एक जे आपण पाहिलं की लोकसभा निवडणुकीत ज्यावेळी आदिवासींनी आपलं आरक्षण वाचवण्यासाठी किंवा बी जे पीला रोखण्यासाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केले आणि सगळा समाज एकत्र होऊन आपल्या आदिवासीच्या ज्या काही चार राखीव खासदार आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी जे आहेत ते यश जे आहे ते बी जे पीला रोखण्यात आलं आणि एवढा मोठा प्रचंड रोष जो आहे आदिवासी समाजात असताना बी जे पी किंवा सेना जे आहेत त्यांचे घटक पक्ष आहेत ते निवडून कसे आले हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि हे सगळं होत असताना काँग्रेसनं वारंवार आदिवासींना आदिवासींच्या मुद्द्यांवर चुचकारण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना भूलथापा देण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या बाजूला आदिवासींविरोधात बिगर आदिवासी असेल, धर्म असेल किंवा इतर जे काही महत्त्वाचे विषय आहेत ते पुढं आणून आदिवासींमध्ये ध्रुवीकरण पसरवण्याचं काम जे आहे ते बी जे पी आणि घटक पक्षानं केलं. अशा वेळी भाजपा व शिवसेनेला हे जे काही आपण निकालाचे जे काही कल पाहिले त्यावेळी हे प्रचंड अचंबित करणारे आणि आदिवासी विचारवंत जे असतील किंवा जे काही कार्यकर्ते असतील त्या सगळ्यांना विचाराला प्रवृत्त करणारे असे जे काही कल आहेत ते आपण पाहिलं. परंतु या निवडणुकीत या सगळ्या आदिवासी मुद्द्यांची चर्चा आहे ती चर्चा होण्यापेक्षा पैसा आहे, दारू आहे, बोकड आहे, साडी चोळी असेल किंवा आदिवासींसाठी नसलेला धर्म किंवा भूलथापांना बळी पडणे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा जास्त करून वापर झालेला आहे आणि आदिवासी भागांमध्ये या गोष्टीवर म मतदान झालेलं आहे. दुसरी गोष्ट की ज्यावेळी आपण हे पक्षीय बलाबल पाहतो त्यावेळी कलम तीनशे बत्तीसच्या अनुषंगानं भारतीय राज्यघटनेने इथलील जी काही राजकीय व्यवस्था आहे तिथं आदिवासींचं योग्य रो प्रतिनिधित्व असलं पाहिजे यासाठी तीनशे बत्तीसच्या अनुषंगानं संविधानात तरतूद केलेली आहे आणि आदिवासी राखीव मतदारसंघ असले पाहिजे यासाठी हे केलं. परंतु या राखीव मतदारसंघातून ज्यावेळी आदिवासी आमदार जे आहेत ते निवडून आलेले पाहतो त्यावेळी एकूण असे सव्वीस जे आहे एक राखीव मतदारसंघातनं आणि एकूण पंचवीस जे आमदार आहेत ते राखीव मतदारसंघातनं निवडून आले. याच्यात आपण एकूण जर कल पाहिला तर हा जो काही कल आहे तो या ठिकाणी बहुतांश जो कल आहे तो ब भाजपाचेच तब्बल अकरा आमदार जे आहेत ते आदिवासी राखीव मतदारसंघातनं निवडून आले. शिंदे गटाचे सहा, अजित पवार गटाचे सहा, काँग्रेसचे दोन आणि सी पी आय एमचे दोन एक जो काय आहे आमदार निवडून आला. आणि अशा वेळी जे काही लढणारे आदिवासी आमदार होते ते खरंच निवडले का की फक्त पैसाच चालला, हे सगळं विषय होत असताना यात चोपडा हा जो काही आदिवासी मतदारसंघ आहे तिथं जातीचा बोगस दाखला घेऊन चंद्रकांत सोनवणे हे सुद्धा निवडून आले. अशा वेळी आदिवासींवर जे काय आहे जळजणी तंजन जे काय आहे ते आपल्या डोळ्यात आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु ज्या आदिवासींना भारतातल्या सगळ्यात सुशिक्षित आणि जागृत मतदारांपैकी मानलं जात होतं तेच आदिवासी या निवडणुकीत विकले गेले का, असाही प्रश्न आहे. आणि ज्यावेळी आपण हे पाहतो त्यावेळी हे जे काही नवखे किंवा जे आदिवासींसाठी लढणारे उमेदवार आहेत ते न निवडून येता जे भाजपा असेल, सेना असेल किंवा अजित पवार गटाचे जे काही आमदार आहेत ते निवडून आले आणि प्रचंड पैसा जो आहे साधारणतः आदिवासींनी शंभर रुपये फुल्लीवर जी मतं देत होते ती तोच पैसा आज तीन हजार, अडीच हजार, दोन हजार, पंधराशे, हजारपर्यंत जो आहे तो प्रत्येक मतदाराला वाटण्यात आला. दारू कोंबड्या बोकड्याचा तर वेगळाच विषय होता. आणि अशा वेळी हे सगळे जे काही आहे चर्चा जे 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 काही पॉईंट आहेत ते आदिवासी मतदार विकले गेले या अनुषंगानंच फिरताना पाहतो. आणि हे जे काही सगळी गोष्ट जरी असली तरी हे एकतर्फी वातावरण का झालं आणि भाजपा आणि इतर घटक पक्षांना हे एवढं मोठं यश कसं मिळालं, त्याच्यावर ज्यावेळी मी काही निरीक्षणं आहेत ती मांडू पाहतो तेव्हा मला एक लक्षात आलं की सगळ्यात पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की लोकसभा निवडणुकीत आदिवासींसाठी जेवढ्या काम करणाऱ्या सामाजिक संघटना होत्या, विद्यार्थी संघटना होता, व्यापारी असतील किंवा आदिवासी भागात जे जे काम करणारे एन जी ओज असे आहेत, सामाजिक संघटना आहे, यांनी खूप मोठ्या ताकदीनं लोकसभा निवडणुकीत प्रचार केला होता आणि ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोकसभेत निवडणुकीत बी जे पीला रोखायचं आहे कारण आपल्याला संविधान वाचवायचं आहे असे वेगवेगळे मुद्दे घेऊन उतरले होते. ते त्याच्यात किती सत्यता होती हा वेगळा भाग, परंतु हा मुद्दा दिसला आणि या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत विद्यार्थी चळवळी, आदिवासी संघटना, व्यापारी किंवा कुठलेही जो काही जागृत वर्ग आहे तो या निवडणुकीत प्रत्यक्ष सहभाग घेताना दिसून आला नाही. त्याचाही फटका जो आहे तो काँग्रेस आणि मित्रपक्षांना झाला असं दिसून येईल. दुसरी गोष्ट की आदिवासी भागात ध आदिवासींचा नसलेला धर्म जो आहे तो या ठिकाणी चुचकारण्याचा प्रयत्न करून आदिवासींचं धार्मिक ध्रुवीकरण जे आहे डिलिस्टिंगच्या अनुषंगानं असेल, हे मुद्दे जे आहेत ते लोकसभेला खूप गाजले होते. परंतु हे मुद्दे जे आहेत बी जे पी आणि मित्रपक्षांना परस्पर टाळून जे आहे याच्यावर बोलणं टाळलं आणि डिरेक्टली इनडिरेक्टली जो काय आहे मतदार आहे त्यांना विकासाच्या नावानं किंवा पैशाच्या नावानं जे आहे ते या ठिकाणी आपण प्रत्यक्ष गावपाड्यात जाऊन हे जी काही आर एस एस संस्था असेल किंवा वन्य वनवासी कल्याण असेल या लोकांनी प्रत्यक्ष जाऊन काम केलं आणि आदिवासी संघटना आणि आदिवासी नेते कार्यकर्ते आहेत ते निष्क्रिय राहिल्यामुळं हा दुसरा मुद्दा जो आहे तो एकदम प्रभावी ठरला. तिसरे जे आहे की जे मुद्दे लोकसभेला चर्चेला गे आले होते, जसं की डिलिस्टिंग असो, समान नागरिक कायदा असो, शहरी नक्षलवाद म्हणा किंवा आदिवासी जमिनीचे संरक्षण आहे, आदिवासींच्या नोकऱ्या, आदिवासींचं अस्तित्व, धार्मिक ध्रुवीकरण असे वेगवेगळे जे काही मुद्दे होते ते यावेळी बी जे पी आणि मित्रपक्षांनी याच्यावर बोलणं टाळलं आणि तुम्हाला प्रचंड योजना आणून देऊ, पैसा आणून देऊ अशा ज्या काही थापा आहेत त्या दिल्या आणि त्याचाही परिणाम जो आहे तो या निवडणुकीत झाला. तिसरा जो काय आहे की आदिवासी भागात अशिक्षणाचं किंवा मागासलेपणाचं जे एक लक्षण आहे त्याचं शिक्षण आहे. अशा वेळी शिक्षित युवक जो खूप मोठी भूमिका बजावत होता तोही या निवडणुकीपासून दूर राहिला आणि परीक्षेचा पिरियड म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, युवकांचा जो काही अप्रत्यक्षरित्या सहभाग नव्हता त्याचाही फायदा जो आहे भाजपा आणि इतर मित्रपक्षांना झाला असंही या निवडणुकीत दिसत येईल. दुसरी जी गोष्ट आहे की नंदुरबार म्हणा, पालघर म्हणा, नाशिक म्हणा, विदर्भातले काही गडचिरोली असतील किंवा इतर जे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी गडचिरोलीसारख्या एरियामध्ये तिथल्या ग्रामसभांनी भूमिका घेतल्यामुळं तिथं जे आहेत ते आदिवासींसाठी बाजू घेणारे पक्ष असे लोक म्हणतात, हे माझं म्हणणं नाही, परंतु काँग्रेसला तिथं भरघोस मदत झाली आणि काँग्रेसचे दोन ज्या काय आहे सीटा त्या निवडून आल्या. परंतु बाकी इतर भागात आदिवासी एकता परिषद असो किंवा आदिवासी बचाव अभियान असो किंवा इतर ज्या काही आदिवासी संघटना होत्या त्या सगळ्या संघटनांनी, पदाधिकाऱ्यांनी भूमिका घेणं टाळलं, जे लोकसभेला खूप ॲक्टिव्ह होऊन काम करत होते. त्यामुळं हे जे काही संघटनाचे पदाधिकारी आहेत ते डायरेक्टली इनडायरेक्टली हे पॉलिटिकल पार्टी किंवा हे जे काही नेते आहेत, आपले आदिवासी नेते आहेत, ते पार्टीमध्ये काम करत जरी असले तरी आदिवासीच आहे म्हणून तो मुद्दा जो आहे तो दुर्लक्ष केला आणि त्यामुळे त्याचाही फायदा जो आहे तो directly indirectly B J P आणि मित्रपक्षांना झाला असं दिसून येईल. तिसरी गोष्ट की स तब्बल सहा पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचे दोन गट, शिवसेनेचे दोन गट, बी जे पी, एवढ्या मोठ्या पक्षांमध्ये सहा पक्षांमध्ये वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी उभे होते. काहींनी बंडखोरी केली होती. त्यामुळे आदिवासींनी नेमका आपल्या बाजूनं कोण आहे आणि आपल्या विरोधात कोण आहे याच्यात गफलत केली आणि त्यामुळं डायरेक्टली इनडायरेक्टली जे वातावरण युती किंवा भाजपा विरोधात होतं ते काँग्रेस आणि यांनी एकत्र होऊन न लढल्यामुळं डायरेक्टली इनडायरेक्टली त्याचा जो काही निगेटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तो मतदारांवर झाला आणि या ठिकाणी त्याचा कल जो आहे तो बदलला असंही आपल्याला दिसून येईल. याच्यात सगळ्यात महत्त्वाची जी बाजू आहे, काही जे असे नेते होते जसे नरहरी झिरवाळ म्हणा किंवा डॉक्टर लहामटे म्हणा, असे जे काही लढणारे नेते होते त्यांनी ते विरोधी आदिवासी विरोधी पक्षात जरी असले तरी आदिवासींसाठी लढतात म्हणून लोकांनी त्यांना खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं असलं असंही दिसून येईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी महाराष्ट्रभरात चर्चेत आहे ती लाडकी बहीण योजना म्हणा किंवा युवकांना कौशल्यासाठी दहा हजार प्रति महिना देणं आहे, भांडीकुंडी वाटणं आहे किंवा शिलाई मशीन वाटणं, अशा वेगवेगळ्या ज्या योजना ज्या आहेत ज्याला आपण नाही का मतांसाठी ज्या योजना चालू केल्या असं म्हणू शकतो, त्या योजनांचा खूप मोठा इम्पॅक्ट जो आहे तो या ठिकाणी झाला. आणि मी भाजपा आणि शिवसेनेनं हा प्रचार जो आहे तो जोरकसपणे लावून धरला की काँग्रेसचं सरकार आलं तर ह्या सगळ्या योजना योजना बंद होतील. त्यामुळं आदिवासींना एक प्रकारे भीती दाखवून जे आहेत ते त्याचा फायदा जो आहे तो बी भाजपा आणि मित्रपक्षांना झाला. दुसरं आहे की आदिवासी समाजात मुळातच जागृती किंवा संघटनांचा अभाव असल्यामुळं त्याचाही एक फायदा जो आहे तो मतदारांवर जो काही कल आहे तो बदलण्यात झाला आणि त्यामुळं मतदार जे आहेत ते जागृती अभावी किंवा आपल्या हक्क अधिकारांप्रती किंवा मतदानाचा जो अधिकार आहे तो किती महत्त्वाचा आहे ते जाणून न घेतल्यामुळं पैशाच्या मागं धावून जे आहेत ते आदिवासी मताचे ध्रुवीकरण झाले आणि त्याचा जो फायदा आहे तो डायरेक्टली इनडायरेक्टली जे काही सरकार बनवणार आहे त्या पक्षाला झाला. याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी मला नमूद करावा वाटतो. तो एकमेव जो मुद्दा आहे तो पैसा हाच चालला आणि आदिवासी विकले गेले असं बहुतेक लोकांचं म्हणणं आहे, मी ज्या ज्या लोकांशी या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा. दुसरी गोष्ट की ज्यावेळी आदिवासींचे महाराष्ट्रभरातले मुद्दे पाहिले तर त्याच्यात आदिवासींचे जे काही जल जंगल जमिनीचे अधिकार आहेत, पेसा कायदा आहे, वन हक्काचे प्रलंबित दावे आहे, बोगस आदिवासींचं अतिक्रमण असेल, समान नागरी कायदा असेल, डिलिस्टिंग असेल, आदिवासींचं शिक्षण आरक्षण, डी बी टी किंवा आदिवासींच्या योजना, आदिवासींचा विकास, आदिवासी भागातल्या पायाभूत सोयीसुविधा असतील, रस्ते असतील, शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, कुपोषणाचा कलंक असेल, उद्योगधंद्यांचा अभाव असेल, आदिवासींची जमिनीचे हस्तांतर, असे सगळे मुद्दे असताना हे सगळे मुद्दे ह्या निवडणुकीच्या प्रचारात आलेच नाही आणि आदिवासींच्या मुद्द्यांवर चर्चा झालीच नाही. त्यामुळं हे सगळे मुद्दे जे आहेत ते परस्पर बगल देण्यातही या ठिकाणी भाजपा आणि ते पक्षांना जे काही आहे यश आलं आणि त्यामुळं त्यांना हे यश मिळालं असंही म्हणता येईल.
तिसरी शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मी आपल्या पुढे या ठिकाणी सांगू इच्छितो. गोंडवाना गणतंत्र पार्टी जी आदिवासी मुद्द्यांवर काम करते किंवा भारत आदिवासी पार्टी असे जे काही नवीन आदिवासी मुद्द्यांच्या अनुषंगानं जे काही उदय झालेल्या पार्ट्या आहेत त्यांनी आपला आपले उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा बऱ्यापैकी प्रभाव जो आहे तो मतदारांवर पडला, परंतु ते निवडून येण्या येण्या इतपत सक्षम नव्हते आणि त्यामुळं ह्या जे काही नवीन आदिवासी अस्तित्वासाठी झगडणाऱ्या ज्या काही नवीन पक्ष आणि पार्ट्या किंवा नवीन गट जे उदयास आलेले आहेत त्यांचाही खूप मोठा प्रभाव जो आहे तो मतदारांना न झाल्यामुळं त्याचाही निवडणुकीवर परिणाम झाला असं दिसून येईल. शेवटी भाजपा आहे, शिवसेना आहे किंवा युती घटक पक्षांनी जो काही सामदाम दंड दाम दंडभेदचा वापर करून संघटना असेल, धर्म असतील, संस्था असतील, सामाजिक ताकद आहे, आर्थिक ताकद आहे, ते सगळ्या ताकदी ज्या आहेत त्या या निवडणुकीत लावल्या. काँग्रेस, उद्धव ठाकरे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष मात्र आपसापसात भांडत राहिले. आमचा मुख्यमंत्री हा असेल, आमचं हाही असेल, याच्यात आपल्या मोठेपणामुळे लहानपणामुळे हे सगळ्यांनी आपली एकी गमावली. त्यामुळं सरळ सरळ जो आहे तो त्यांचा पराभव या ठिकाणी झाला असं दिसून येईल. मग अशा वेळी झारखंड मुक्ती मोर्चामध्ये झारखंड मुक्ती मोर्चानं झारखंडमध्ये जे एकतर्फी विजय मिळवला आणि राजस्थानच्या उपनिवडणुकीत जे काही सीटा आहेत तिथं भारत आदिवासी पार्टीनं जो काही दबदबा निर्माण केला, तर इथली जी काही मतदारांचा कल होता झारखंडमध्ये तो वेगळा कसा राहिला किंवा राजस्थानमध्ये आदिवासी कसे एकत्र होत आहेत आणि त्यांच्याकडून महाराष्ट्रातल्या आदिवासींना शिकण्यासारखं आहे असंही म्हटलं जात आहे. तर त्यावेळी तिथले मतदारांचा नेमका कल काय होता आणि महाराष्ट्रातले आदिवासी विकले का गेले, हे जे सगळे जेव्हा कारणं पाहतो तेव्हा खरंच काही गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी आपण तपासल्या पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपण आदिवासी मतदारांचा कल जो आहे तो डायरेक्टली इनडायरेक्टली ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीआधी ही एकतर्फी बाजू वाटत होती आणि तब्बल फक्त काँग्रेस आणि मित्रपक्ष आहे त्यांना तीन सीटा आणि ज्या पार्टी आणि पक्षांना आदिवासी समाजात प्रचंड विरोध होत होता त्या बी जे पी, शिवसेना आणि अजित पवार गटाला तब्बल जे आहेत त्या सव्वीसपैकी साधारणतः तेवीस ज्या काही सीटा आहेत त्या मिळालेल्या आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आता आदिवासी लढेसाठी लढेल कोण आणि आदिवासीसाठी बाजू मांडणार कोण हा एक मोठा जो प्रश्न आहे गहन आपल्या पुढं आहेच. तोपर्यंत माझं हे विश्लेषण आवडलं असेल तर आपण नक्कीच कमेंट करून मला कळवा आणि आदिवासींची जी काही भूमिका आहे निवडणुकीत कशी बदलते, आदिवासी नेमके कुठल्या मुद्द्यांवर जे आहे ते गृहीत धरले जातात आणि आदिवासींचा कल आहे तो कसा बदलतो याच्यावर तुमचं काही निरीक्षण असेल तर तेही मला सांगायला विसरू नका. तोपर्यंत माझ्याशी जुळून राहा. माझ्या यूट्यूब चॅनलला इंडिजिनस अर्थात adivasi Law Cornerला भेट द्यायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना जोहार, आपकी जय. पुढच्या व्हिडिओत मी झारखंड मुक्ती मोर्चा, भारत आदिवासी पार्टी यांचा जो काही निवडणुकीचा कल आहे झारखंडमध्ये किंवा राजस्थान उपनिवडणुकीत तो कसा आणि काय राहिला त्याच्यावर मी भाष्य करणार आहे. तोपर्यंत सर्वांना जोहार, आपकी जय, जय आदिवासी.